आई, बाबा, शालन ताई, बाहेर या, बाहेर पटकन.
काय रे सुरेश, नक्की सांगितलंय ना पण तू तुझ्या आई वडिलांना सगळ्यांना, तुझ्या बायकोला सांगितलंय ना? बायको जर जास्त बोलायला लागली तर बघा, नाहीतर मी तुला सोडून जाईन बघ. तो माझ्यावर प्रेम करतोय ना, तर तुझ्या बायकोला आहे ना हाताला धरून घराच्या बाहेर हाकल तिला मग, लय जर चुरचूर करायला लागले तर काय. हा.
अगं रिया, तू आहे ना टेन्शन घेऊ नको, मी तुझ्यावर लय प्रेम करतो. ती रश्मी आहे ना, आता काय करणार, ती माझ्या मागे लागली होती, त्याच्यामुळे आता आहे ना ती तिच्यामध्ये काय मला आता हे नाहीये. तिला सांगणार आहे, तुला राहायचं असेल तर व्यवस्थित राहा. आणि ही माझं रियावर लय प्रेम आहे, त्यामुळे मी तिसोबत राहू शकत नाही तिशिवाय, त्यामुळे मी तिसोबत लग्न केले असं सांगतो. तू चिंताच करू नको. हा, अय आई, बाबा, बाहेर या बाहेर. शालन ताई.
सुरेश, मला तर विश्वासच येत नाही की आपण दोघांनी लग्न केले म्हणून. आता आहे ना मस्त आपण दोघं का नाही एकामेकावर प्रेम करतो आणि आयुष्यभर कडपर्यंत राहू आणि रश्मीला मोलकरीण बनवू. काय तिला राहायचे तर राहा म्हणायचं, स्वयंपाक पाणी फरशी बिरशी सगळं मोलकरीणसारखं तिला कामाला लावायचं आपण. काय?
घरी या, टेन्शनच घेऊ नको. बघ तू तिला कसं कामाला लावतोय.
आई, आला वाटतं सुरेश. हा, चल चल पटकन. एक काम कर ना, आरतीचं ताट घे. हा, आरतीचं ताट घे, नाही तर थांब तू जातोवर मी आरतीचं ताट घेऊन आले त्याला ओवाळायला. हा, चल चल, आता सगळं आपल्या मनासारखं होणार. हा, चल चल. हा हा, जातोवर जा. पुढं जा, मी पण आले, आरतीचं ताट घेऊन आले, तुझा पुढं. शालिनी ताई, काय झालं? कुणाला काय म्हणजे काय ओवाळायची आरती, कुणाला ओवाळायची? हा, मला तर ह्यांचा आवाज आला होता की शालिनी ताई आई म्हणून सनी हे आलेत ना, मग एवढं काय त्यांना ओवाळायचंय? कुठे गेले होते? इथं रानात तर गेले होते ना, मग असं काय करताय तुम्ही? अगं हो रश्मी हो, माहितीये का, अगं तुझ्यासाठी तर एवढा धमाका आहे ना अक्षरशः, तू तर आहे ना खरं आहे ना बेशुद्धच पडून जाशील भया. माझ्या भावाने ऐकलं बरं का. हा, अगं आपल्यासाठी सगळ्यात आहे ना खुशखबर घेऊन आलाय, खुशखबर. हा, म्हणून आम्ही ना आरतीचं ताट, जा रश्मी एक काम कर, तू आरतीचं ताट घेऊन ये पटकन. हा, आम्ही तर हाय पुढं. हा, हाय बाहेर आलाय सुरेश, हे सगळं तुझ्यासाठी लय मोठं सरप्राईज आहे. जा जा आरतीचं ताट घेऊन येतो. पोरगी झोपली तुझी, काय नाही तर जा. हो का शालिनी ताई, मला तर काय कोणी सांगितलंच नाही, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला तुम्ही सांगितलं नाही ना? हा, आणि बाबांना पण माहिती आहे का? अगं रश्मी, सगळ्यांना माहिती आहे, मला माहिती आहे, आईला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, बाबांना पण माहिती आहे, माहिती आहे का? फक्त आहे ना तुलाच माहित नाही, माहिती आहे का? कारण तुला आहे ना सगळ्यात मोठं सरप्राईज आहे ना म्हणून. हा, आम्ही हाय पुढं, तो आरतीच ताट घेऊन ये पटकन. हा, जा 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 जा. हो का, ठीक आहे ठीक आहे शालिनी ताई, आलेच मी आरतीच ताट घेऊन सुनी. पण काय हो नक्की, म्हणजे काय आहे? अगं, आता सरप्राईज आहे ना, आता इथंच तुला सांगू का? आता बाहेर आल्यावर कळणारच आहे ना. जा आरतीच ताट घेऊन ये आणि बाहेर लगेच येते, 5 मिनिटात कळणच तुला, आता सांगायची काय गरज आहे? हा जा. बरं बरं ठीक आहे, जावा तर पुढे तुम्ही, आलेच मी लगेच आले. हा जा जा पटकन जा. आता खरी येणार मजा. आपल्या आवडीची आहे ना, माझ्या आवडीची वहिनी भेटली मला आणि तुझ्या आवडीची सून भेटली बघ. रश्मीची पिढा जाते एकदाची, तिला सांगितलं आपण सगळ्यांना राहायचं असेल तर मोलकरीण बनून राहा, नाही तर राहू नको, जा तुझ्या इकडे आईच्या इकडे कायमचं. बघ तुला आई बाप तुझी किती सांभाळतात ती. हो शालिनी, झाले एकदाचं स्वप्न पूर्ण बघ. टेन्शनच नाही आता. सुरेशने एक आपलं ऐकलं आणि तुझ्या बाबाने एक मनावर घेतलं म्हणून हे सगळं झालंय, माहिती आहे का? बरं आई जाऊ दे, चल लवकर, सुरेश वाट बघतोय तिथं, चल लवकर.
शालिनी ताई, आई, या या पटकन बाहेर या.
हा हा सुरेश आलो आलो. शालिनी चल लवकर.
अगं बाय बाई, सुरेश, आणली का माझ्या आवडीची सून? हा रिया, कशी बाय, बरी आहे का? हा हो रिया, काय गं, किती फोन करत होती मला की मला सुरेश सोबत लग्न करायचंय, लग्न करायचं. बघ हा, तू सुद्धा मला सून म्हणून लय पहिल्यापासून बघ, तुला पहिल्यांदा बघितलं का नाही असं वाटत होतं मला का नाही तुला सून करून आणावी. पण बरं झालं बाई, तू आहे ना तुझ्या घरादाराला सगळ्याला सोडलं आणि माझी सून झाली. हा लय बरं वाटलं आम्हाला, एवढं तू आनंद दिला का नाही. हा कधी तुझा उपकार विसरणारच नाही गं बाई आम्ही.
नाही हो, तसं काहीच नाही आई. कारण सुरेशचं आणि माझं आहे ना पहिल्यापासूनच प्रेम होतं, पण आता माझी मैत्रीण रश्मी ना, आता तिने त्याला अडकवलेलं होतं लग्नाच्या बंधनामध्ये, मग त्याच्यामुळे आता मला पण काय करता आलं नाही. आणि मग त्याच्यामुळे का नाही मग मी सुरेशने ठरवलं, म्हणलं आहे ना आईबाबांना पसंत असेल, सगळे मान्य करत असेल तर आपण लग्न करू म्हणलं. मग तुम्ही सगळ्यांनी मान्य केलं ना, म्हणून मग आम्ही लग्न करून आलो आणि तुम्हाला सरप्राईज दिलं.
अगं ए रिया, आता त्या रश्मी बिश्मीला इसरल. हा ती रश्मी म्हणणारी आता आपली कोणी नाहीये, माझी वहिनी तर तिला मग पहिल्यापासून मी मानतच नव्हती माहितीये का. हा आणि ती शांताबाईला आता कळल म्हणावं, काय ग म्हणावं, हा माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं तर लई झालं होतं. आणि आता ती रश्मी आहे ना, हे बघ रिया म्हणणारी, तू आहे ना ह्या घरची सून आहे, माझी वहिनी आहे. हा त्याच्यामुळे आहे ना तू लाडकी आहे एकदम. आणि ती सूर्याची बायको असेल तर ती मोलकरीण आहे, मोलकरीण, फरशी पुसाय भांडी घासाय सगळं ती मोलकरीण करून टाकायचं तिला माहितीये का, राहायचं असेल तर. नाही तर ती काय तिला म्हणायचं जा मग तुझ्या आईबापाच्या घरी. हा काय रे सुरेश, मी बरोबर बोलती का चुकीचं बोलती? हा का रश्मीचा लाड करायचा आणि रियाला नाही लाड करायचा? सांग बाबा, तूच सांग आता.
नाही नाही शालिनी ताई, असं कसं? हा उगा ती रश्मीसोबत उगा मजबुरीमुळे मला राहावं लागलं माहितीये का. पण आता नाही, मी आता ठरवलं, कारण तुमची घरच्यांची साथ आहे म्हटल्यानंतर मी तर कशालाही करू मग. त्याच्यामुळे माझं प्रेम मला भेटलं, त्याच्यामुळे रश्मी राहायची असेल तर मोलकरी म्हणून राहणार. शालिनी ताई, आई आणि बाबा, तुमच्या मनासारखं झालं ना, विषय संपला.
आमच्या मनासारखं तर केलंच रे पोरा तू, चांगली आमच्या मनासारखी सून आणली. पण तुझं काय रे, हा तुला नाही काय आवडली तुला बायको म्हणून सनी ती रिया म्हणणारी? प्रेम आहे ना तुझं मग?
काय आई, मी तर कधीपासून रियासोबत लग्न करायचं बघत होतो, तुम्हीच मला परमिशन दिली नाही. मग आता तुमचा सपोर्ट भेटल्यानंतर मी करून टाकलं लग्न, माझ्या तर पूर्ण मनासारखं झालं.
बर बर, थांबा इथंच थांबा, घरात येऊ नका. हा रश्मी रश्मी येते हा, तिला सांगितलं अर्धेच ताट घेऊन यायला.
आई, रश्मीला सरप्राईज बघून तर चक्करच यायची ग. हा <laughs> काय खरंच नाही गड्या आई रश्मीचं. हा.
सुरेश, अरे लय मोठं सरप्राईज आहे रश्मीसाठी. चक्कर, अरे तिला चक्कर आलेली पण हा विषयभर लक्षात राहील, बघच तू आता.
चला, म्हणजे मला ह्यांनी खरंच आहे ना, मला किती देवा, खरंच खूप खूप धन्यवाद देवा, मला किती लोक चांगले दिले ते. माझी सासू, आता माझी नणंद पण शालिनी ताई पण मला किती काय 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 बाय काय बाय बोलत होत्या. आणि बाबा, हे सगळ्यांनी मिळून मला सरप्राईज दिलंय. सगळ्यांना माहित आहे, मलाच माहित नाही. वाव, काय असेल माझ्यापाशी, म्हणजे माझ्यासाठी काय ह्यांनी आणलं असेल सरप्राईज, मलाच माहित नाही. पण आई म्हणले की ताट आण वळायला, पण नक्की काय आणलंय? गाडी तर नाही ना आणली? वाव, गाडीच आणली असेल. पण मला खरं आहे ना असं सरप्राईज नाही आवडत उगाच. पण ठीक आहे, मी ह्यांना म्हणत होते ना की आपल्याला गाडी आणायची, गाडी आणायची, बहुतेक आहे ना माझं मला नक्की असंच वाटतंय, ताट आण वळायला म्हटल्यानंतर आहे ना गाडी आणली वाटतं. वाव, चला चला पटकन, मला मी खूप खूप असं एक्सायटेड आहे बघण्यासाठी.
किती खरंच आहे ना, किती लाड करतात माझं खरंच. नवरा तर एवढा देवासारखा भेटलाय ना, खरंच मी देवा खरंच तुमचं उपकार नाही विसरू शकत ह्या जन्मी. जन्मोजन्मी हाच नवरा भेटू दे मला, खूप प्रेम करतात माझ्यावर.
ए रश्मी, रश्मी, अगं ताट घेऊन ये की वावळायला, काय करते?
हो हो आई, आली आली, चला चला पटकन.
काय जोडा दिसतोय बाई, लक्ष्मी नारायण सारखा जोडा दिसतोय खरंच बाई. सुरेश बघ तुला कशी बायको सोबती रिया म्हणणारी.
आई म्हणून तर ती तिची दृष्ट काढ बरं, आमच्या दोघांची दृष्ट काढ, नाहीतर मग तुझी दृष्ट लागेल मग रियाला पण आणि मला पण. काय आई तू पण दृष्ट लावू नको बरं माझ्या बायकोला.
नाही रे नाही बाबा, दृष्ट कशाला लावते हा? आणि आईची कुठं दृष्ट होत असते बाई लेकराला हा? नाही नाही रे. काय ग ए रश्मी, हा एवढं असतो बाई? हे बघ तुझ्यासाठी कोण आणली बघ, हा सवत. चांगलं बहिणी बहिणी मिळून राहायचं.
आई, शालिनी ताई, आणि तुम्ही तुम्ही हे सरप्राईज म्हणत होता माझ्यासाठी? हा रिया, तू माझ्या नवऱ्यासोबत लग्न केलंय? हा काय केलंय तुम्ही? का केलं असं माझ्यासोबत तुम्ही? का केलं? हे बघ रश्मी, माझं आहे ना सुरेशवर प्रेम होतं, तुला माहित होतं ना, त्यामुळे आम्ही दोघांनी लग्न केलंय. आणि हे बघ तू मला काय बोलते ग, घरातले सगळ्यांनी मान्य केलंय माहित आहे का? खोटं वाटत असेल तर विचार सुरेश, सांग रे, सांग तुझ्या बायकोला. ए गप ग तू, नाही तर थोबडच फोडेल बघ. आ मला माझ्या नवऱ्यालाच विचारायचंय, सांगा हो तुम्ही कसली मजबुरी पडली तुम्हाला की तुम्हाला मी एवढी चांगली प्रेम, काय माझं प्रेम कमी पडलं का? माझ्यात कुठं काय कमी आहे का? का केलं लग्न तुम्ही असं? अहो मला माहिती आहे का मी किती खुश होते तुम्ही सरप्राईज म्हणल्यानंतर. मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासाठी, मला <laughs> काय करू मी? मला सांगा तुम्ही असं का केलं? मला उत्तर द्या, तुम्ही असं का केलं? रियासोबत का लग्न केलं? आणि तुम्ही तर मला म्हणलं ना, मला उलट मला म्हणत होते की मला सोडून जाऊ नको, मग तुम्ही मला दूर का लोटलं? असं का केलं? असं सांगा, लवकर उत्तर द्या मला.
हे बघ रश्मी, मी सांगितलं ना, म्हणजे मी तुला सांगणारच होतो, पण माझं आणि रियाचं एकमेकावर प्रेम आहे. आम्ही दोघं एकमेकाशिवाय राहू शकत नाहीये, त्यामुळे मी लग्न केलंय. आणि तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल तर तुला मोलकरीण बनून राहावं लागेल. आमची सगळी कामं करावं लागतील, कपडे लागतात, स्वयंपाक पाणी जे काही ते. तू राहू शकते बिंदास. तुला काय मी कुठला छळ करणार नाही किंवा काय सोडचिठी देणार नाही. त्यामुळे तुला ही सगळं मान्य करावं लागेल की माझं प्रेम रियावर आहे. हां, त्यामुळे मी आणलंय ते आरतीचं ताट घेऊन मला आम्हाला ओवळ. जास्त काय बोलू नकोस, लक्षात ठेव. माझं प्रेम आहे आणि माझं प्रेम मिळवण्यासाठी मी लग्न केलं ही. हां रश्मी, सुरेश, हे काय?
बाबा, हे बघा, हे बघा, हे बघा, कसे लग्न करून आले ते, रियाला घेऊन आले ते. सांगा बाबा तुम्ही. हे बघा, हे शालिनी ताईने ह्यांनी काय कान भरले ह्याचे लोक. ही रियासोबत लग्न केले ते, रियाने पण लग्न केले ह्याच्यासोबत. बाबा, सांगा तुम्ही त्यांना, सांगा लवकर, असं काय केलं माझ्यासोबत बाबा? सांगा तुम्ही.
हे बघ, शांत राहा, शांत राहा, रडू नको तू, रडू नको, शांत राहा. बोलतोय ना मी, शांत राहा. सुरेश, रिया, ओवळ का नाही तुम्हाला? ओवळून घेतलं का नाही? हा, नाव घेतल्याशिवाय आतमध्ये यायचं नाही काय? हा, चला, नाव घ्या दोघांनी आणि मग आतमध्ये प्रवेश करा.
बाबा, काय बोलताय तुम्ही? अहो, तुमचं पोरग लग्न करून आलंय, मी तुमची सून आहे ना बाबा. तुम्ही तर मला मुलगी मानलत ना? तुमच्या मुलीचं आयुष्य बरबाद झालं बाबा. ह्यांनी लग्न करून आणले, बघा ना तुम्ही. काय बोलताय तुम्ही? ठीक आहेत ना बाबा?
रश्मी, काय माहितीये का तुला? सांगितलं ना आम्हाला सगळ्यांना माहितीये म्हणून सनी. हा, अगं हे तुझ्यासाठी सरप्राईज आहे. आणि तू आमच्या घरची आज इथली सून होती, माझी वहिनी होती, माझ्या भावाची बायको होती, आता नाहीये. तुला जर हे सगळं पाहिजे असेल ना तर मोल करीन म्हणून राहायचं, कळलं का? आणि ते ताट घ्यायचं आणि वावळायचं, कळलं का? हा, बाबांना सुद्धा मान्य आहे, त्याच्यामुळे शहाणपणा नाही करायचा. हा, विचार विचार, हा, बाबांना विचार, बाबाला प्रेम करतात ना तुझ्यावर? हा, विचार बरं. सुरेश प्रेम करतो ना? विचार, सगळं त्यांच्या सहमतीनेच होतंय म्हणून. हं?
बाबा, शालिनी ताई काय बोलतात बघा ना. ऐकलं ना बाबा तुम्ही?
हो रश्मी बाळा, सगळं ऐकले मी. हा, टेन्शन घेऊ नको. शालिनी बोलते ना तेच बरोबर आहे. हं?
अहो बाबा, काय बोलताय, काय बोलताय? तुम्हाला नात झाली एक. मी मुलीला घेऊन कुठे जाणार मी? सांगा ना, हे सगळं खोटं आहे, खोटं आहे. सांगा बाबा, सांगा ना बाबा, खोटं आहे.
रश्मी, इथं तमाशा करू नकोस. हा, तमाशा बिमाशा करायचं नाही. तर सांगितलं ना तुला जे काय आहे ते सगळं खरं आहे म्हणून. तुला डोळ्याने बघते ना सगळं, सुरेशने लग्न केलंय म्हणून. हा, त्याला ओवळून घे, जा लवकर.
नाही, मी नसती ववळत, मी नसती ववळत. मी लग्न होऊन नसती देत, एकाकडे बघून घेत. नाही, नाही, मी नाही ववळणार, नाही ववळणार, नाही, नाही, मी नाही ववळणार, नाही. स्वप्न स्वप्न पडलं होतं. अगं बाई, रश्मी, ए रश्मी, काय ग, काय एवढ्या आरडली किरकास? हा, अगं आई, आई, स्वप्न लय डेंजर पडलं मला. स्वप्न लय कसलं तरीच पडलं होतं माहितीये का? मला सगळे सोडून गेलेत आई. मला स्वप्नाला घाण पडलं. यांनी दुसरं लग्न केलंय असं स्वप्न पडलं आणि घरातली शालिनी ताई, सासू, बाबा सगळे माझ्या विरोधात गेलेत. मला लय काय बाय काय बाय बोलते ताई. मला लय घाण स्वप्न पडलं. अगं ए रश्मी, हा, अगं ते स्वप्न असतंय. हा, स्वप्नाला काय एवढं रडते ही? एवढं काय, किती किती मोठ्याने ओरडली माहितीये का? किचन मध्ये होते मी, पटकन दचकून आले इकडं. म्हटलं बाई, काय झालं रश्मीला? म्हटलं पोरगी बिरगी पडली काय खाली म्हणून घाबरली की मी. हा, स्वप्न आहे ना ते, मग स्वप्न असते ते, स्वप्नालाच तेवढं हे करायचं. काय बाय गे, नाही आई, ते स्वप्न होतं, पण नाही तुला माहित नाहीये, मी लय डेंजर स्वप्न कशामुळे पडलंय माहिती का? ह्यांना फोन आला होता बघ, ह्यांना एका मुलीचा फोन आला होता आणि मला असं वाटतं की त्या रियाचा होता. आणि त्या रियाने आहे ना, रियाने लग्न केलं ह्यांच्यासोबत, असं स्वप्न पडलं होतं माहितीये का? ह्यांनी मला धोका दिला, सरप्राईज सरप्राईज म्हणून सरीना मला तुला माहित नाही लय काय बाय काय बाय बोलले, खूप सगळे माझ्या विरोधात जाऊन बोलले बघ आई. ए बाळा बाळा ऐक ऐक, हे बघ ते स्वप्न असतंय, रडू नकोस रडू नकोस. इकडे तुझ्यासाठी चहा आणते मी. हं? चहा आणते, बस इथं बरं बस. हे बघ इथं बस. हं? इथं बस, मी चहा करून आणते. अजिबात रडू नको, घाबरू नको घाबरू नको. कधी फोन आला होता? हं? जावई बापू आता आलं होतं तेच फोन आला होता का? आणि तू कशावर म्हणते की ते रियाचाच फोन आला असेल? हा अगं नाही नाही, ती रियाची नाही आता. हे मान्य करते पहिले ना, जावई बापूसोबत बोलत होती ती, पण तिला पश्चाताप झालाय, त्याला लय पश्चाताप झालाय, असं डोक्यात काही या नको. तू काय करते सारखा विचार करते वाटतं. हा त्या रियाविषयी विचार करते म्हणून तुला असं स्वप्न पडलं. आपण जे विचार करतो ना त्याविषयी आपल्याला स्वप्न पडत असतं. हा अगं आई आलं होतं, ह्यांना फोन आला होता, हे होते त्यावेळेस, आणि ह्यांनी माझ्यासमोर काय बोलले नाहीयेत. ते म्हणजे असं फोन आला स्पीकरवर ठेवलं होतं माहिती का, ते डायरेक्ट म्हणले की अरे सुरेश मला भेटायचंय तुला अर्जंटली, असं काहीतरी म्हणले आणि माझा आवाज आला तर कट केला. आणि मग मी ह्यांच्याकडून नंबर घेतला आणि मी फोन लावला ना तर शबरियाचा आवाज येत होता. तू माझ्याकडे तो नंबर आहे, तू तू फोन लाव ना, तू फोन लाव. आणि ती चेक कर नंबर कुणाचा आहे. ती रियाचाच आवाज होता माहिती का, काल फोन लावला होता मी. मला भीती वाटायला लागली आहे. हे बघ मी इकडे, मला असं वाटतं मी जाऊ का तिकडे माझ्या सासरी, मला असं वाटायला लागले माझा नवरा तर फसणार नाही ना त्या पुरीला. रिया म्हणजे मला काहीच कळणार, मला लय डेंजर स्वप्न पडलं होतं आहे.
बरं ठीक आहे, नंतर मी फोन लावून बघते कुणाचा नंबर आहे काय आहे. आणि जर रियाने फोन केला असेल तर तिला नीट विचारते का फोन केला होता आणि माझ्या जावई बापाला कशाला भेटायला बोलवलं होतं. हं? हे बघ रिया सुधारली असं वाटतंय मला. हं? तिने जर काय फोन केला असेल काय असेल तर काहीतरी तिला बोलायचं असेल. हा हे बघ असं पहिल्यासारखं काही होणार नाही, नको तू टेन्शन घेऊ नको अजिबात आणि अति विचार करू नकोस. अति विचार करते म्हणून असे स्वप्न पाडतात तुला. हं? बस इथं मी चहा चहा आणते तुला करून सण. बस इथं विचार करू नको अजिबात.
ठीक आहे आई.
बस इथं आलेस मी, 2 मिनिटात आले. काय रश्मी म्हणते रियाचा फोन आला होता, जावई बापू काय लपवते का काय हेच कळा नाही मला.
लका शांते, तुला कसं कळलं की मला चहा पाहिजे म्हणून? हा बरं झालं, तू माझ्यासाठीच घेऊन येत होती ना.
तुमच्यासाठी नाही बंटीजी बाबा चहा, रश्मीसाठी आहे. रश्मी झोपली होती, झोपेतून अचानक तिला कसलं स्वप्न पडलं, ती दचकून उठली. तिला म्हणलं थांब म्हणलं चहा करते, त्यासाठी चालवलाय मी.
का काय झालं? स्वप्न पडलं म्हणून एवढं काय दचकायचं नाही करायचं?
अहो तसं नाही, तिला स्वप्न पडलं होतं ते तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय आणि तिला सगळ्यांनी तिच्या विरोधात जाऊन सण केलंय असं काहीतरी स्वप्न पडलं होतं आणि ती रडत होती आता माहिती आहे का मोठ्या मोठ्याने. अगं म्हणलं पोरे म्हणलं स्वप्न पडलंय, स्वप्नाला काही ते कसला तरी जावाई बापाला फोन आला होता एका पोरीचा जाऊन. आणि रश्मीला असं वाटतंय ती रियाचा फोन आहे, रिया नाही होय.
ते लग्न झालं ती आबासाहेब पोरगी म्हणा, तिचा फोन आलाय असं म्हणत होते. मग आता बघते मी नक्की ती कुणाचा नंबर आहे काय नाही, आणि नक्की रॉंग नंबर वगैरे असू शकतो. पण आता ती म्हणते मी फोन लावला होता तर रियाचा आवाज येत होता. मग मी फोन लावून बघते नक्की रियाचा नंबर असेल तर नक्की काय भानगड आहे काय नाही बघते मी. आणि मला असं वाटतंय की पार्वतीला तुम्ही फोन करून सांगा आम्ही तुमच्याच घरी येतोय म्हणा. हं? जे काय तुला जे काय भाऊजींना सांगा, तुम्हाला जर काय सांगायचं ना समजून नाही कशामुळे ते रश्मी कोणाची पोरगी काय आहे, तर तुमच्या घरी येतो आम्ही असं सांगा. इथं रश्मी आहे, तिच्या डोक्याला आधीच तर मरणाचं टेन्शन आहे आणि परत नको टेन्शन. तेवढं फोन करा भाऊजींना आणि येतोय म्हणा आम्ही अर्ध्या तासात येतोय, तुम्ही नका इकडे येऊ असं सांगा मग. हं? जे काय ते त्यांच्या घरीच बोलू आपण.
सांगतो मी फोन करून सांगतो. जा जा ते चहा दे जा मग. तू एकानं कमी जास्त करायचा ना ही शांती.
आहे का तुम्हाला कसं चहाच पडले? पोरगी एवढी मोठ्याने आरडली माहितीये का? उद्या तिला कमी जास्त काय झालं काय करायचं? अजून ओली बाळाते नाही ती. हा कुठं काय झालं का तिला 5-6 महिन्यांनी कसलं तुला माहित, तुम्हाला माहिती आहे ना मारता मारता पोरगी वाचली आहे. हा तिची काळजी घ्यायला नको का इथं? आईच्या इथं असलं तर काळजी नको का? आधीच तर तिचं सासर बघितलं आणि ती सासू आणि ती ननद म्हणणारी कशी तिला छाटते ते, म्हणून तर हिला रश्मीला इथं जास्त दिवस ठेवायचे, चांगलं सुख भेटेल आईच्या इथं म्हणून सनी. हा आले तिला चहा चहा देऊन आली तर तुम्ही त्याला फोन करा. हा सांगा त्या पार्वतीला तिकडेच थांबा ना, येतोय आम्ही तिकडं, सांगा तसं.
बरं ठीक आहे, करतो फोन मी.